हा किती सुरेख झालेला आहे, दिसायला सुद्धा आकर्षक तेवढाच. ड्रायफ्रूटचा पण वापर केलेला आहे. बीट अतिशय पौष्टिक असतं रक्तवाढीच्या दृष्टिकोनातून, सर्वच दृष्टिकोनातून बीट हे अतिशय पौष्टिक आहे. आपण बीटाचे सगळे वेगवेगळे पदार्थ पदार्थ करतोच, पण अशा पद्धतीचा पदार्थ हा जरूर करून पहा, खूप छान लागतो चवीला, अप्रतिम असा. आपण हे जे बीट आहे ना याचा हलवा करणार आहोत. पहा, आपण पाहतो की अनेक प्रकारचे हलवा केला जातो, बीटाचा असतो, दुधीचा असतो, पण बीट हे अतिशय पौष्टिक आहे आणि म्हणून आपण या बीटाचा आज हलवा करत आहोत. लहान मुलांना खायला अतिशय पौष्टिक असा आहे. मग चला आपण तो बीटाचा हलवा आज करूया. काय करणार आहोत, हे बीटाचा खालचा भाग चिरून घेतलेला आहे, याची साल काढून घेणार आहोत. पूर्णतः आपण ही सगळी साल काढायची आहे. पहा, हे पूर्ण आपण याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे बीट कुकरात ठेवणार आहोत उकडण्यासाठी. कुकरात आपण भात लावलेला आहे, त्याच्यासोबतच हे बीट ठेवत आहोत. तीन शिट्ट्या आपण घ्यायचं आहे, कारण बीट हे कठीण असतं, पटकन शिजत नाही. त्यामुळे प्रथम आपण हे उकडून घेणार आहोत कुकरात आणि त्याच्यानंतर हे खिसणार आहोत. पहा, आपण कुकरात हे बीट ठेवलेलं आहे, झाकून लावत आहोत. आणि याच्या तीन शिट्ट्या आपण घेणार आहोत. पहा, कुकर आपला झालेला आहे. बीट पहा आपलं उकडलेलं आहे. आता आपण हे खिसून घेणार आहोत. पहा, आपण बीट हे खिसून घेत आहे. पहा, बीट हे थोडं गरम आहे, तुम्ही थंड झाल्यानंतर खिसलात तरी चालेल. पहा, बीट आपलं हे खिसून झालेलं आहे. पहा, कढई आपण तापत ठेवलेली आहे आणि याच्यात एक चमच्याभर आपण तूप घातलेलं आहे. चमच्याभरच आपण फक्त तूप घालायचं आहे. तूप पहा आपलं वितळलेलं आहे. आता आपण हा हे जे बीट खिसून घातलेला घेतलेला आहे ना, एक वाटी बीट आहे. आता हे आपण बीट घालत आहोत.
आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि याच्यावर आपण हे परतून घ्यायचं. म्हणजे या बीटातील सगळं पाणी आहे ना ते व्यवस्थित आपण असं हे सुकून घ्यायचं, आटवून घ्यायचं आहे. पहा, एक वाटी आपलं बीटाचा खीस होता. पहा, आता आपण याला अर्धी वाटी हा गूळ घालत आहोत, कारण बीट हे मुळात गोडच असतं. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेत आहोत. पहा, त्यामुळे तुम्हाला गोड ज्या प्रमाणात आवडत आहे त्या प्रमाणातच तुम्ही गुळाचा वापर करा. पहा, आपण वेलची घालत आहोत. तीन वेलची घातलेली आहेत आपण. साखर घालून आपण ही वेलची बारीक केलेली होती. पहा, आता आपण हे ड्रायफ्रूट घालणार आहोत. मनुका आहे, मगजबी आहे, त्याच्यानंतर बदाम आहे. म्हणजे तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट तुम्ही घातलात तरी चालेल. ड्रायफ्रूट हे ऑप्शनल आहे, घातलात तरी चालेल, नाही घातलं तरीही चालेल. पहा, आपला आता हा हलवा तयार झालेला आहे. गॅस आपण आता बंद करत आहोत. आता आपण हा काढून घेऊया.
पहा किती सुरेख झालेला आहे, कलरही अतिशय छान आलेला आहे आणि आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले आहेत, त्यामुळे सर्व कलर मिक्स झालेले आहे, त्यामुळे खूप छान दिसत आहे आणि मुलं अगदी आवडीनं खातील आणि टेस्टी पण तेवढाच आहे ना.
थोडीशी मगजबी आपण हे वरून घालत आहोत.
पहा, अतिशय छान, खूप सुंदर, चवीला अप्रतिम असा पहा आपला हलवा तयार झालेला आहे, बीटाचा हलवा. बीट हे किती पौष्टिक आहे आता हे सांगण्याची आवश्यकता नाही आहे. अतिशय पौष्टिक असं बीट आहे, सर्व गुण संपन्न असं आहे. मग अशा पद्धतीचा हलवा तुम्ही जरूर आणि जरूर करा. पहा, खूप छान झालेला आहे. तुमची मुलं अगदी आवडीनं खातील आणि वास तर अजिबात याचा येत नाही, उग्र वास अजिबात नाही, खूप छान आहे. अगदी सुरेख असा आपला हा बीटाचा हलवा तयार झालेला आहे. खूप छान झालेला आहे. लहान मुलं अगदी आवडीनं खातात आणि मुलांच्या दृष्टिकोनातून अतिशय पौष्टिक अशा पद्धतीचा हा आपला बीटाचा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीचा हलवा जरूर आणि जरूर तयार करा आणि तुम्हीही खा आणि घरातील सर्व मंडळींनाही खाऊ घाला. हा किती सुरेख झालेला आहे, दिसायला सुद्धा आकर्षक तेवढाच ड्रायफ्रूटचा पण वापर केलेला आहे. बीट अतिशय पौष्टिक असतं, रक्तवाढीच्या दृष्टिकोनातून, सर्वच दृष्टिकोनातून बीट हे अतिशय पौष्टिक आहे. आपण बीटाचे सगळे वेगवेगळे पदार्थ पदार्थ करतोच, पण अशा पद्धतीचा पदार्थ हा जरूर करून पहा, खूप छान लागतो चवीला, अप्रतिम असा.
पहा, खूपच छान, अगदी अप्रतिम असा हा आपला बीटाचा हलवा तयार झालेला आहे. इतका सुंदर झालेला आहे तर खाण्याची इच्छा होणारच ना. मग याची थोडीशी मी टेस्ट पाहते कशी आहे ती. अतिशय छान, सुंदर, चवीला अगदी अप्रतिम असा आहे. आणि आपण वाफवून घेतलेला आहे ना, वाफवून घेऊन किसलेला आहे, त्यामुळे अगदी मऊ स्मूथ असा झालेला आहे. अगदी वयस्कर लोकांना सुद्धा आवडेल, लहान मुलं तर खातीलच, इतका सुंदर झालेला आहे. आणि हा अतिशय पौष्टिक आहे. आता हे खाल्ल्यानंतर पहा काय होतं, बीट खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिन जे आहे ना ते वाढण्यास मदत होते, म्हणजे साहजिकच रक्तसुद्धा वाढीस मदत करणारा हा आपला हलवा आहे. त्यामुळे तुम्ही हा जरूर आठवड्यातून एकदा तर अशा पद्धतीचा हलवा हा केलाच पाहिजे. तुम्हीही जरूर असा बीटाचा हलवा करा. आणि आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट सुद्धा वापरलेले आहेतच, म्हणजे अधिक पौष्टिक झालेला आहे, हो ना. मग चला असाच तुम्ही हलवा जरूर बनवा.